नमस्कार मंडळी, नमस्कार, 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 नमस्कार. नवीन दिवस, नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन परत पुन्हा आपल्या समोर आपल्या सेवेशी हजर. कसे आहे मित्रमंडळी? आबद छान. चला, नवीन विषय घेऊन आलो. आपले विषय सगळ्याला समजन असे सोप्या पद्धतीतले, दैनंदिन जीवनाशी घट्ट घट्ट नातं धरून असलेले विषय असतात. दैनंदिन जीवनामध्ये त्याचा भरपूर प्रमाणात आपल्याला अनुभव आलेला असतो. असाच एक आजचा विषय घेऊन आपल्या समोर आलो. विषय साधा आहे, पण आपण जर त्याचा विचार केला तर गहन आहे. कारण जीवन हे एकदाच आहे. माणूस बनून या धर्तीवर आलो ना, एकदाच आलो, नंतर पुन्हा एंट्री नाही. या गोष्टीला वन्स मोर नाही. त्याच्यामुळं सांगायचं थोडं पण घ्यायजोगं भरपूर आहे. आणि सगळी माझी मित्रमंडळी त्याच्यातून काहीतरी बोध घेतील. बोध घ्यायजोगं आहे म्हणून बोध घेतील. हा विषय घेऊन तुमच्या समोर आलो. थंबनेलला तुम्ही पाहिले, त्याच्यावर थोडं बोलू आपण. सांगितलं ना भाऊ, प्रवास करायचा आहे ना, कुठं जायचंय ना, गावाला जायचंय, पाहुणं म्हणून जायचंय, लेकराला भेटायला जायचंय, पोरीला भेटायला जायचंय, पाहुण्याला भेटायला जायचंय, कोणाला भेटायला जा, बुड्याला भेटायला जा, बुढीला भेटायला जा, कोणाला मेवणीला भेटायला जा, सालीला भेटायला जा, कोणाला भेटायला जा. स्वतःची गाडी असेल तर अतिउत्तम, आणि स्वतःची गाडी नसन तर STनं जाणं सर्वोत्तम. ST मोडकी तोडकी असो, खडखड खडखड आवाज करत चालणारी असो, तिला काचा असोत नसोत, पण शेवटी STनं जा, हा माझा आग्रह राहीन, विनंती राहीन. st चा प्रवास सुखकर प्रवास. तुम्ही माणसांनी STच्या विषयावर बोलू राहिले, महामंडळानं काय पैसे दिले काय तुम्हाला? मला महामंडळाच्या पैशाशी घेणं नाही, कोणाच्याच पैशाशी काही देणं घेणं नाही. देवानं भरपूर काही दिलेलं आहे, तेवढ्यात मी समाधानी आहे. मला कोणाच्या पैशाशी काही घेणं देणं नाही. कोण्या STवाल्याचे पैसे आम्हाला नको, कोण्या कोणाचेच पैसे आम्हाला नको. पण माझा मित्र, माझा बंधू, माझी भगिनी यायला सतर्कतेचा एक संदेश द्यावा. मला कोणाच्या वाहनावरून महामंडळावरून काही घेणं देणं नाही. सांगाव फक्त बा की तुम्ही या वाहनानं प्रवास करा, अतिउत्तम आहे, सर्वोत्तम आहे, सर्वोत्कृष्ट आहे.
काही जर झालं पैसा बी आहे. पण बाकीच्या वाहनात काही झालं त्याची जिम्मेदारी नाही, त्याच्यापासून माल पाणी नाही, दवाखान्याचा खर्च नाही, काही भेटणार नाही. आणि द्याला तर जेमतेम होईन तकलीफ ती तुम्हाला, काही घेणं देणं नाही बाकीच्या वाहनावाल्याला. असंच एक वाहनाची गोष्ट तुम्हाला सांगू राहिलो. प्रायव्हेट वाहन, प्रायव्हेट वाहनात बसून प्रवासाला चाललो. प्रायव्हेट वाहनामध्ये असं काही हे नसतंय की इतकेच बसवा आणि तितकेच बसवा. STत तरी आपण दोघा जण सीट आहे ना, दोघं जण बसले ना, तिसऱ्याला जागा बी जरी दिसली ना तिथं की इथं एक जण बसू शकतंय, तरी ते नाही बसू देत. म्हणतात दोघा सीट आहे, आम्ही दोघं बसेले, तुम्ही तुमचे उभे राहा. तिसऱ्याला बसू देत नाहीत. असला एखादा प्रेमळ जर दया मया काही थोडे संस्कार असले त्याच्यावर, मग ते बाई असेल माणूस असेल, त्याच्यावर जर संस्कार असले तरच ते म्हणतं की बा ठीक आहे सरकून घेते बसा. नाही तर मग तिथं म्हातारा माणूस असेल, म्हातारी आजी असेल, एखादी गरोदर बाई असेल, का एखादं लेकरं करवड घेऊन उभी राहिलेली बाई असेल, कोणाला काही देणं घेणं नाही, आपली जागा कोणी सोडत नाही, कोणाला काही बसा म्हणत नाही. काही म्हणतात ते बिचारे चांगले संस्कारिक म्हणता येईल त्याला. तर अशीच गोष्ट तुम्हाला सांगू राहिलो, प्रसंग सांगू राहिलो. प्रायव्हेट वाहनानं जर प्रवास करायचा असेल ना, मग ते चार चाकाचा असेल का अजून किती का चाकाचा असेल, आपल्याला घेणं देणं नाही. पण चार चाकाचे एक जिपकारीचा प्रश्न सांगतो तुम्हाला. जिपकारीमध्ये बसायची जी संख्या आहे ना, मधल्या सीटवर 3 बसतात ना, त्याच्यामध्ये 5 बसवल्या जातात प्रायव्हेट वाहनात. एक उदाहरण देऊ राहिलो की बा 5 बसवल्या जातात एका सीटवर. मग असं ते प्रायव्हेट वाहन फुल भरलं, फुल भरलं आणि चाललो आम्ही. बसेल भाऊ मी मधल्या सीटवर बसेल, 5 जण आहेत असा चेपेल. माणूस केवढा असो, 70 किलोचा असो, 80 किलोचा असो का 40 किलोचा असो, 5 बसवायचा प्रयत्न करतात मध्ये करतात प्रायव्हेट वाहनावाले, प्रायव्हेट जीपकारवाले. तसेच 5 बसवले एका सीटवर, मग बाकीच्या सीटाचा तुम्ही अंदाज लावा आणि तेवढे घेऊन ती बाई, कारबाई, जीपकारबाई, ते माणूस चालू लागला. सनभरधाव चालू आहे प्रवास. समोरून फोन आला, अरे कुठे आहे म्हणे. ते म्हणतो मी अमुक अमुक फाटा नेमका सोडलाय. अरे ते म्हणे बाबा तिकडं फाटा सोडलाय, तिकडंच RTO येऊ राहिलाय. अरे किती लांब आहे? 2 किलोमीटर आहे म्हणे, 2 किलोमीटर आणि तुझ्याकडेच येऊ राहिलाय. समोरच्या एका जीपकारवाल्याने याला फोन केला, झालं का कल्याण? अहो हा बादर आता घेऊ कुठं, घेऊ कुठं, तिकडंच जायचंय, तिकून RTO येऊन राहिलाय. यायला पक्की पाचर बसली, गाडी फुल भरेले, प्रायव्हेट वाहन आहे. तिकून RTO येतो आणि हे इकून चाललेत. 2च किलोमीटरचा फासला आहे, गाडी भरेले. मग यायचा मेंदू, यायचा भेजा मोठा वेगळ्या प्रकारचा असतो प्रायव्हेट वाहनावाल्याचा. चालता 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 त्याला रस्त्याच्या कडीने एक पाऊल वाट दिसली, आपले गाडी वाट दिसली. शेतात जाईल, जंगलात जाणारी गाडी वाट, पावसाची सर पडून जाईल नेमकीच. ह्या बादरानं इकडा तिकडा विचार केला नाही, डायरेक्ट ती जीप, ती जीपकार गाडी लगेच रोडच्या खाली टाकवली आणि गाडी वाटानं गाडी वाटानं लावली, फुल भरेल गाडी. काय गाडी वाट काय साधे, आता तुम्हाला माहिती आहे गाडा वाटा कशा असतात गावाकडल्या, अशा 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 खालीवर खालीवर गाडी अशी करती अशी करती, कच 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 कुच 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 इकून तिकून. ह्या बाजारानं गाडी नेली नंबर भर, नंबर भर नेली. आणि मागच्याला फोन केला, आता कुठं आहे? ते म्हणे भेटले नाही का तुला? म्हणे नाही. मग गेले असन म्हणे ते. ह्यो म्हणे बरं. आता गाडी वाट भाऊ वळवायला चान्स नाही गाडी. आम्हाला दिलं उतरून, बंदीची बंदे खाली उतरले आणि ह्या बहादरानं रिवर्समध्ये गाडी घेणं सुरू केली. नेमकं शितुडे पडेल असल्यामुळं, नेमकाच पाऊस पडेल असल्यामुळं, थोडा चिखल व्हायला असल्यामुळं गाडीचे चाकं जागेवर गुरु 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 फिरू लागले. काय करणार आहे? जिथं टायमाचं बंधन आहे ते टाईम तर गेला चुलेत, टाईम गेला उडत. टायमाचं काही देणं घेणं नाही ह्या प्रायव्हेट वाहनावाल्याला. फक्त स्वतःचं पोट भलं आणि भेटणाऱ्या नोटा भल्या, भेटणारे पैसे भले, बाकीच्या तुमच्या आमच्याहून काही घेणं देणं नाही. त्या माणसानं थोडं थोडं करून थोडं थोडं करून मागं घ्यायचा प्रयत्न केला. गाडी मागं येत नव्हती, रिवर्समध्ये चिखल झाला होता, पाणी तुंबेल होतं. आम्हालाच म्हणे लोटायचा प्रयत्न करा मागून थोडा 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 थोडा. सगळे मंडळी आम्ही लोटायला भिडो. परवासी माणसं आम्ही, ही सेवा आमची. चालले लोटणं, चालले लोटणं, लोटत लोटत प्रवाशानं गाडी रिवर्समध्ये रोडावर आणली.
हातपाय झटकले, चिखलानं भरेल हात, चिखलानं भरेल पाय, कसे तरी ॲडजस्ट केले, पूसपास केली, रोडाला पोस कुस पूस, काही पळसाचे पानं घे, कोण्या जाळीचे पानं घे, त्याला चिखलाचे हात पूस. सगळी मंडळी बसली गाडीत आणि पुन्हा आमचा प्रवास सुरू झाला. म्हणून सांगणं आहे, प्रवास करत असन तर फक्त मोडकी जरी असन तरी STनं करा, ह्या अशा प्रायव्हेट वाहनानं करू नका. कदाचित हे प्रायव्हेट वाहन जर एखादं उलटलं, त्या लोकांचं काही देणं घेणं जाणार नाही, पण आपली मंडळी जीवान जाईन, आपण जीवानं जाऊ. म्हणून विनंती आहे की प्रायव्हेट वाहनानं जाऊ नका. STनं जा, एका परचे घरच्या मोटरसायकलनं जा, घरच्या फोर व्हीलरनं जा, पण प्रायव्हेट वाहन दुसरं आहे ना, त्यानं प्रवास करू नका. उलथायचाच प्रश्न जर झाला ना, ॲक्सिडेंटचाच जर प्रश्न झाला तर तो कुठेही येतो. तुम्ही म्हणसान की बा ह्याच गाडीनं उलथी झाली तर माणसं मरतीन, असं नाही, STनं बी मारतात, पण तो टायमा टायमाची गोष्ट आहे. पण शक्यतोवर प्रवास करत असताना प्रायव्हेट वाहन करूच नका. करायचं आहे ना शासकीय STनं करा, आपल्या महामंडळाच्या गाडीनं करा, ती कोणती असोत, त्याच्यावर स्वार होता येते का हो, काहून नाही दाखवे ना गाडी, हा ह्यो टाईम असतो का, त्याला जोर दाखवता येतो बा आपल्याला. दुसऱ्या वाहनावाल्याला जोर दाखवता येत नाही. आपण एकपट जोर दाखवावं, ते दुप्पट जोर आपल्यावर चढतेत. त्याच्यामुळं त्या ह्याच्यात ऐकून घ्यायची क्षमता नाही. हे STवाल्यावर तरी दबाव टाकता येतोय, बोलता येतंय, डेपो मॅनेजरला फोन करतो बा, अमुक करतो, कंट्रोल रूममध्ये जातो, याला बोलतो त्याला बोलतो, काही बी बोलता येतंय आणि त्याला सांगता येतंय, धरून मोड पावता येतंय. या प्रायव्हेट वाहनावाल्याला मोड पावता येत नाही, बोलता येत नाही. हे ऐन मादात म्हणते उतरा बरं तुम्ही, तुम्ही लय बोलू राहिले, तुम्ही उतरा, काय नाही एक पॅसेंजर आमचा कमी झाला म्हणून आमचं काही कानुडं होत नाही. हे डायरेक्ट बोल असतात या लोकांची. त्याच्यामुळं विनंतीपूर्वक तुम्हाला सांगणं आहे बंधू भगिनी हो, की तुम्हाला आपला टाईम बी वाचवायचा असेल, प्रवास सुखकर करायचा असेल तर मला तरी वाटतंय बुवा STपेक्षा दुसरं कुठलाच प्रवास सुखकर नाही असं मला वाटतंय. काय हरकत नाही, तुम्हाला कसं वाटतंय एवढं फक्त एकदा कमेंटमध्ये अवश्य सांगा. आणि तुम्हाला जर आवडलं तर हे मित्राला शेअर करा. हा व्हिडिओ आवडला ना तर मित्राला शेअर करा, तुम्हाला आवडलाय लाईक करा, आणि जर जमलं असं वाटलं तर सबस्क्राईब करा. काय हरकत नाही मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.